कल्याणमध्ये गांजा तस्करीवर पोलिसांची मोठी कारवाई. नशेखोरांच्या विरोधात पोलीस यंत्रणा ऍक्शन मोडवर. कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचं दिसून येत आहे. याचं कारण म्हणजे खुलेआमपणे कल्याण डोंबिवली पालिका क्षेत्रात गांजा तस्करी मोठ्या प्रमाणात होत असल्याचं आढळून आलं आहे. गंभीर बाब म्हणजे शाळेतील आणि महाविद्यालयातील विद्यार्थी यांना तस्करीसाठी लक्ष्य केलं जात आहे. या मुलांना व्यसनाधीन करण्यासाठी विविध प्रयत्न केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर कल्याण पोलिसांनी गांजा तस्करीवर मोठी कारवाई केली आहे. सदर प्रकरणाच्या विरोधात मोठी कारवाई सुरू केली असून कल्याण पोलीस उपायुक्तांच्या स्क्वॉडने 3 ठिकाणाहून 3 गांजा तस्करांना अटक करत मोठ्या प्रमाणात गांजा जप्त केला आहे. कल्याणच्या DCP स्क्वॉडने कल्याणच्या बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गोपाळ भिडे याला अटक केली आहे. कल्याण कोळीवाडा येथे हा गोपाळ भिडे नामक इसम गेल्या अनेक वर्षांपासून गांजा तस्करी तसेच दारूचा व अंमली पदार्थांचा अवैध धंदा करतोय. हा गोपाळ भिडे गांजा तस्करीसाठी शाळेतील आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांना व्यसनाधीन करून आपला धंदा चालवत आहे. कल्याणमधील तरुण पिढीला स्वतःच्या फायद्यासाठी व्यसनाच्या आहारी सुपूर्त करण्याचे काम करणारा हाच तो गोपाळ भिडे. हा आरोपी गोपाळ भिडे विद्यार्थ्यांना टार्गेट करून गांजा मोठ्या प्रमाणात विक्री करत होता. महाविद्यालयीन विद्यार्थी हा त्याचा मुख्य गांजा तस्करीचा मार्ग आहे. गोपाळ भिडे सारख्या इसमामुळे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. त्याच्यावरती यापूर्वी देखील अनेक गुन्हे दाखल आहेत. कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी शहाबाज इराणी या महिलेला देखील या प्रकरणात अटक केली आहे. त्याचबरोबर कल्याणच्या कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रथमेश गायकवाड याला विजयनगर येथून अटक करून त्याच्याकडून गांजा जप्त केला आहे. DCP स्क्वॉडकडून मोठ्या प्रमाणात कारवाई केली जात आहे.
काल दिनांक 12/5/25 रोजी परिमंडळ 3 कल्याण परिसरामध्ये अंमली पदार्थ बेकायदेशीर बाळगणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याबाबत परिमंडळ 3चे प्रमुख श्री अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांनी त्यांच्या पथकाला आणि पोलीस स्टेशनला आदेश दिले होते. विशेष पथकांनी आणि पोलीस स्टेशननी संयुक्तरित्या ही मोहीम राबवली. त्यामध्ये कोळशेवाडी पोलीस स्टेशन, बाजारपेठ पोलीस स्टेशन आणि खडकपाडा पोलीस स्टेशन ह्या तिघांनी मिळून 3 गुन्हे दाखल केलेले आहेत, 3 आरोपी अटक केलेले आहेत आणि एकूण कारवाईमध्ये 1 किलो 825 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आरोपी प्रथम गायकवाड, बाजारपेठ पोलीस स्टेशनला आरोपी गोपाळ भिडे आणि खडकपाडा पोलीस स्टेशनला महिला नामे शहनाज हुसेन इराणी अशा तिघांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.